नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Moretainchya recipe चॅनलमध्ये.
चला तर मग व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी बेल आयकॉन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा आणि सुरू करा Moretainसोबत आजची ही चवदार रेसिपी बनवायला.
चला तर मंडळी, आज आपण पापड चाट करणार आहे. तर त्याचे साहित्य मी दाखवते. पापड चाट करण्यासाठी हे पापड घेतलेले आहेत मी, मसाला पापड आहेत हे. हे 6 पापड घेतलेत मी. पापड चाटसाठी कांदा घेतलाय कापून, टोमॅटो, चवीनुसार मीठ, लाल तिखट, कोथिंबीर आणि चाट मसाला. आधी आता आपण पापड भाजून घेऊ. पापड आपण आता भाजून घेतलेले. आता आपण ना हे चाट तयार करायला सुरुवात करू. आता आपण ना आता पापड आपण असे थोडे बारीक बारीक छोटे असे तुकडे करून घेऊ. जास्त मोठे नाही आणि जास्त बारीक पण नाही करायचं आपल्याला. जेवणासोबत तोंडी लावायला मस्त चटपटीत पापड चाट अशा पद्धतीने एकदा नक्की करून बघा, खूप छान लागतो. एकदम बारीक भुगा नाही करायचा आपल्याला, थोडे जाड जाड असे तुकडे ठेवायचे. आता पापड आपण असा चुरा करून घेतलेला आहे, जास्त बारीक नाही, असं जाडसर करायचा. आता सर्व साहित्य याच्यामध्ये आपण टाकून घेऊ. हा बारीक कापलेला कांदा, टोमॅटो पण असं छान बारीक कापून घ्यायचा, कोथिंबीर, लाल तिखट. आता ना हे पापड घेतलेले की ते मसाला पापड आहे, त्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखटाचा फ्लेवर आहे, तर थोडं कमी टाकायले मी. तुम्ही तुमच्या अंदाजानुसार मीठ, आणि पापडामध्ये मीठ पण असतंय तर थोडंसं मीठ कमी टाकायचं. आणि सगळ्यात शेवटी चाट मसाला. आता सर्व साहित्य मी टाकून घेतलंय, तर आपण एकत्र करू याला.
आपण शेंगदाणे पण घेतलेले, दाखवायचे राहिले होते, शेंगदाणे पण टाकून घेऊ. ही बारीक शेव घेतलेली ते पण टाकू. परत आपण आता मिक्स करून घेऊ. बिना गॅसचं आपली रेसिपी तयार होऊ लागली. फक्त पापड भाजण्यासाठी आपल्याला गॅस लागलेला आहे. आणि हे सर्वच म्हणजे लहानापासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारी आहे. ते एकदा नक्की तुम्ही करून पहा. खूप छान जेवणासोबत म्हणा, असं पण मुलांना नुसतं नाश्ता म्हणूनही छान म्हणजे खायला चांगली लागते. एक अर्ध लिंबू घेतलेले आहे, ते पण आपण पिळणारे, बिया काढून घ्यायच्या. परत एकदा मिक्स करून घेऊ. आपला Papad Chaat तयार आहे. आता अजून आपण थोडीशी वरतून कोथिंबीर टाकू आणि शेव टाकू. छान झालेलं आहे, मस्त चमच्याने खायचं. अशा प्रकारे Papad Chaat तयार आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये कळवा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच प्रकारच्या चवदार आणि चमचमीत रेसिपीसाठी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कोणत्या रेसिपीज बघायला आवडतील. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.